Mic testing, mic testing, mic testing, 1 2 3. बरोबर ना? ओके. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी आलो एका स्पेशल ठिकाणी. बघा तुम्हाला काय दिसतंय माझ्या मागे, एक कन्स्ट्रक्शन साईट दिसते ना, तर हेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे की अमेरिकेत घरं कसे बनतात ते. पण सगळ्यात पहिले मला सगळ्यांना तुम्हाला thank you बोलायचं आहे की तुम्ही आमच्या ब्लॉगला जे प्रेम देत आहेत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर बघूया आपण कसे घर बनतात अमेरिकेत ते. तर सगळ्यात पहिले असतो हा लॉट. तर म्हणजे तुम्हाला कुठला लॉट घ्यायचा आहे, कुठल्या डिरेक्शनचा असतो. तर ऑब्व्हियसली अमेरिकन लोक आपल्यासारखे वास्तुशास्त्रामध्ये बिलीव्ह नाही करत, पण असा एक खाली लॉट घेतात. मग त्याच्यानंतर असं ते हे बेसमेंटचं कन्स्ट्रक्शन करतात. हे बघा, हा पाया आहे यांच्या घराचा, याच्यात कॉन्क्रीटचा वापर केलेला असतो. हे बेसमेंट असेल सगळं. आणि बघा आपल्याकडे कसं RCC construction असतं तसं नसतं यांच्याकडे. फक्त हे असे 2 का 3च सपोर्ट असतं यांचे पूर्ण घराला. चला आता ह्या स्टेप नंतर आता त्यांची कोणती स्टेप्स आहेत ते बघू आपण. तर आता की जसं तुम्ही बघितलं, त्यांनी ते फाउंडेशन असतं, त्या फाउंडेशनमध्येच ते कॉन्क्रीटचा उपयोग करतात. पण आता तुम्ही माझ्या मागे जर बघणार तर हे सगळं लाकूड दिसेल तुम्हाला. तर सगळे अमेरिकेत घरं लाकडाची असतात, ॲटलिस्ट 99%, जिथे टेम्परेचर खूपच एक्स्ट्रीम असतात, जसं की उन्हाळ्यात खूपच जास्त गरम असतात आणि हिवाळ्यात खूपच जास्त थंडी असते. तर त्याच्या मागे पण कारण आहेत. अमेरिकेत लाकडं खूप इझिली अवेलेबल असतात. तर माझ्या तुम्ही आजूबाजूला बघा, सगळ्यांची ही लाकडाचीच फ्रेम आहे. हे बघा, हे इन्सुलेशन असतं, तर हे असे वॉलमध्ये भरतात ते इथे, म्हणजे ते इन्सुलेशन लावतात आणि त्याच्यावर एक ड्राय वॉल लावतात. ड्राय वॉल पण मी तुम्हाला दाखवेलच पुढे. तर बघा आता तुम्ही सगळीकडे बघू शकतात की सगळीकडे लाकडाचीच फ्रेम केलेली त्यांनी. तर हा माझ्या मागे तर लिव्हिंग रूमच आहे मोस्टली, इथे याचा हा लिव्हिंग रूम आहे. आणि हे बघा आता हे किचन आहे माझ्या मागे. तर आता मी तुम्हाला दाखवेलच की कन्स्ट्रक्शन झाल्यावर ते किचन आणि हॉल कसे दिसतात, तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. ओके, चला तुम्हाला आता मी बेसमेंट दाखवतो. अमेरिकेत प्रत्येक घरात एक बेसमेंट असलाच पाहिजे असतो यांना. तर नशीब बेसमेंटमध्ये लाईट आहे तर तुम्हाला दाखवू शकतो मी. पियू असती तर पियू आलीच नसती. अजून आमच्या घरातच पियू येत नाही तर बेसमेंटमध्ये खूप घाबरते पियू.
तर याच्यात खूप सारे काही करता येतं. गेम रूम बनवतात लोक, काही TV room बनवतात की ज्याच्यात मूवी थिएटरसारखं तुम्ही बसून फॅमिलीसोबत पिक्चर बघू शकतात किंवा मुलं गेम्स खेळतात इथे. तर खूप काही उपयोग करता येतो बेसमेंटचा. आणि जसं की आपण पाहिलं होतं, हेच त्यांच्या घराचं फाउंडेशन आहे बघा. 1, 2 आणि हे इकडे तिसरा. तर एवढ्याच कॉलम्सवर त्यांचं घर उभं असतं बघा. दिसतंय तुम्हाला? बस, दुसरं काहीच दिसणार नाही तुम्हाला इथे. आणि अमेरिकेत प्रत्येक घर हे सेंट्रलाइज्ड एअर कंडिशनिंग असतं त्या प्रत्येक घरात. आपण कसं इंडियात प्रत्येक रूममध्ये AC लावतो, तर इथे प्रत्येक रूममध्ये AC लावायची गरज नाही पडत. तर हेच त्याचं ACचं युनिट आहे, हे जे सगळ्या घरात एअर कंडिशनिंगची हवा सोडतं बघा. हे बघा, गराज आहे जिथे की तुम्ही 2 कार पार्क करू शकतात आणि त्या गराजमध्ये डायरेक्ट तुम्ही इकडे घरात एंट्री करू शकतात. आल्या आल्यास तुम्हाला इकडे हे लेफ्ट साईडला किचन असतं आणि राईट साईडला लिव्हिंग रूम असतो तुमचा. सो म्हणजे तुम्हाला मेन डोअरमधनं यायची गरज नाही पडत. जर तुमच्याकडे ऑब्व्हियसली गराजची की असेल गाडीमध्ये, तुम्ही दुरूनच गराज ओपन करू शकतात. हा फ्रंट पोर्च असतो यांचा. तर हे बघा, हे घरचं कन्स्ट्रक्शन चालू आहे ना आता. सो हे बघा, ही मेन एंट्रन्स जिथून गेस्ट लोक येतात. एंटर केल्या केल्यास हा पॅसेज असतो आणि बघा आलं की इकडे या साईडला लिव्हिंग रूम, त्या साईडला किचन. म्हणजे गेस्ट लोक डायरेक्टली ह्या साईडने येतात आणि ओनर लोक या साईडने येतात. चला मी तुम्हाला आता बेडरूम दाखवतो. तर ह्या मेन डोअरमधनं समोरच स्टेअर्स आहेत आणि वर आलं की हा एक लॉफ्ट एरिया असतो जिथे की परत ते काहीतरी वेगळं TV रूमसारखं करू शकतात किंवा गेम रूम काहीतरी करू शकतात ते इथे असा. तर बघा, हे इथे यांचं बाथरूम दिसतंय मला. हा एक बेडरूम आहे इथे. हे एक कॉमन बाथरूम दिसतंय मला. हा दुसरा बेडरूम आणि हा तिसरा बेडरूम दिसतोय मला. I guess हे एरिस मॉडेल दिसतंय जे आमच्या घराचं मॉडेल आहे. हे बघा, सेमच आमच्या घरासारखं दिलं यांनी. आणि बघा, हे इथे बाथरूम आहे, बरोबर, हे बसायचं बाथरूम. आणि अमेरिकेत सगळ्यात मेन म्हणजे वॉकिंग क्लॉझेट, हे जे लोकांना खूप आवडतं की इथे सगळं तुम्ही तुमचे कपडे लावू शकतात किंवा तुमचं सामान ठेवू शकता. तर बघा हे किती मोठं इथे.
आपण चालू 1, 2, 3, 4, 5. मी 5 स्टेप्स घेतल्यात, तेवढं मोठं वॉकिंग क्लॉझेट आहे. आणि हे बाथरूम आणि हा मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूमला यांनी हाय सिलिंग दिलेले आहेत. बघा इथे, बघा ते लाकडाची फ्रेम केल्यानंतर आता यांनी इन्सुलेशन लावलेलं आहे इथे. बघा हे इन्सुलेशन, असं इन्सुलेशन लावतात हे. ही फायर प्लेसची जागा आहे बघा, मागे पण त्याला इन्सुलेशन दिसतंय. बघा आता मला बाहेरचा जास्त आवाज येत नाही आहे, तुम्हाला जाणवणार नाही तो, कारण मी माईक लावला आहे. बट आता मी घरात आलो तर मला बाहेरचा काही कन्स्ट्रक्शनचा आवाज येत नाही आहे इथे, कारण की इन्सुलेशन लावलेलं आहे इथे. हे बघा असं असतं इन्सुलेशन. तर हे होतं मधून, आणि आता बाहेरून बघा यांनी सगळं आता हे रॅप केलेलं आहे घर, आणि याच्यावर ते स्कर्टिंग लावतील. तर स्कर्टिंग पण आता तुम्हाला दाखवतोच मी. तर ही फेज 1 असते घराची. याच्यानंतर पण एकदा घर मालकाला ते बोलवतात, इन्स्पेक्शन करून घेतात घर मालकाकडनं की तुम्हाला सगळं बरोबर वाटतंय का, सगळं व्यवस्थित आहे का, असं करून दाखवतात ते, आणि मग पुढच्या स्टेपला कंटिन्यू करतात ते. तर चला आपण आता पुढची स्टेप बघू. बघा ते लाकडावर असे स्कर्टिंग लावतात, ही स्कर्टिंग असते आणि हे प्लास्टिकचं असतं. ओके, हे घर तर ऑलमोस्ट रेडी आहे, तर हे दाखवू शकतो मी तुम्हाला. बघा आता ते जे वुडन फ्रेमिंग होतं त्याच्यावर ही ड्रायवॉल लावतात आणि त्याच्यावर पेंट करतात हे लोक. सो बघा जे स्टेअर्स आपण बघितले होते ना, हे स्टेअर्सला असं त्यांनी ड्रायवॉल लावली आहे, नंतर हे रेलिंग लावलेलं आहे. बघा जसं लिव्हिंग रूम मी तुम्हाला दाखवत होतो ना, हे लिव्हिंग रूम, किचन बघा, किचन किती छान, आयलंड पण ठेवलं यांनी. या किचनचे कॅबिनेट्स असतात. हे बघा एक पॅन्ट्री आहे इथे, ही पण वॉकिंग पॅन्ट्री आहे. तुम्ही इथे तुमचं किचनचं सामान ठेवू शकतात. इथे फ्रीज येईल. आणि अमेरिकेचं एक असतं की इथे येलो बल्ब्स खूप वापरतात हे लोक. मला बिलकुल आवडत नाही येलो बल्ब्स. आम्ही सगळे रिप्लेस करून घेतले होते आणि सगळे व्हाईट बल्ब्स लावले आहेत आम्ही. हा इथे एक्स्ट्रा रूम घेतला बघा यांनी, सन रूम म्हणताय हे लोक याला, जो आमच्या घरात नाही आहे, बट छान आहे बघा सनरूम. तर कसं वाटतंय तुम्हाला अमेरिकेतील घर, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा एक गराज असं दिसतं फिनिश झाल्यावर. आणि हे बघा ही ड्रायवॉल असते, ही तुम्हाला मी दाखवत होतो ना की फ्रेमवर लावतात हे लोक ड्रायवॉल, खूपच हलकी असते ती.
बघा, ही ड्रायवॉल लावलेली त्यांनी. आणि बघा, गराजमधनं असं एंट्री केले का हा असतो मडरूम, की तुम्ही आल्या आल्या तुमचं काही जॅकेट्स असतील, काही बॅग असेल, तुम्ही ठेवू शकता तिथे. बघा, अपस्टेअर्स असं दिसतं हे फिनिश झाल्यावर. या स्टेअर्स असतात, इथून असं वर आले की इथे वेगवेगळे बेडरूम. हा मास्टर बेडरूम, इथे कॉमन वॉशरूम आहे. हा बेडरूम नंबर 2 आणि बेडरूम नंबर 3. आणि I guess हा लॉन्ड्री एरिया आहे इथे. हा लॉन्ड्री एरिया आहे. हे बघा, फिनिश्ड वॉकिंग क्लॉझेट आहे मास्टर बेडरूममधलं. हे बघा, बाथरूम, बाथटब ठेवला इथे आणि शावर पण ठेवलं आहे आणि इथे. आणि इथे कमोड असेल, इथे मिरर लावतील ते. चला, आता तुम्हाला बेसमेंट दाखवतो मी. हे बघा, ही एंट्री केल्या केल्या इकडे बेसमेंटचा रस्ता आहे हा. हे बघा, यांचं बेसमेंट खूप मोठं आहे. पण बघा, बेसमेंटला ड्राय वॉल लावलेला आहे आणि इथे अजून काम चालूच आहे तरी पण. आता बघा, हे कम्प्लिटली रेडी आहे हाऊस. तर याची फ्लोरिंग बघू शकता तुम्ही, वुडन फ्लोरिंग आहे आणि काय काय घरात कार्पेट पण असतं. टाईल्स फार कमी ठिकाणी असतात इथे, जिथे वॉर्मर वेदर असतं तिथेच टाईल्स असतात. बघा, ऑलमोस्ट आमच्या घरासारखंच आहे हे पण. बघा, ही पॅन्ट्री आत्ता जी मागे बघितली आपण ती. नंतर इथे फ्रीज लावले त्यांनी. फायर प्लेस होती तिथे फायर प्लेस लावली यांनी. आणि हे बॅकयार्ड असेल मागे. बघा, यांनी एक कार्पेट लावलेलं आहे इथे. हे ऑलमोस्ट रेडी आहे हाऊस. हे बघा, सगळं रेडी आहे इथे. सगळ्या घराला कार्पेट लावलं यांनी वर. मास्टर बेडरूम छोटा यांचा मास्टर बेडरूम. पण बघा, हे जे बाथरूम मास्टर बेडरूमचं आणि हे वॉकिंग क्लॉझेट.
बघा, हे फिनिश्ड हाऊस आहे. कसं दिसतंय बघा बाहेरून. कसं वाटलं तुम्हाला हे हाऊस आणि कसे वाटले तुम्हाला अमेरिकेतले घर, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. Okay.
So in short, empty lot ते फायनल हाऊस बनण्यासाठी लागतात फक्त 6 महिने.
आमच्या कम्युनिटीमध्ये बिल्डरने पूल पण दिलेला आहे. सध्या तर आता तो बंद, कालपासून बंद झाला सीझनसाठी. समर ऑलमोस्ट संपण्यात आलेला आहे, बट खूप छान होतं समरमध्ये. आम्ही इथे आलो आहे खूप वेळा, मस्त टाइमपास केला, स्विमिंग केलं.